नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi. आता हिरवा मटार मार्केटमध्ये खूप सारा येत आहे आणि सीजनल असल्यामुळे त्याची चव पण छान लागते. मग चला तर एक नवीन रेसिपी आज ट्राय करूया. चार ते पाच लाल मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक वाटी मी या ठिकाणी हिरवा मटर घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सर चालू बंद चालू बंद करतच अशी भरडसर त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. खूप बारीक पेस्ट करू नका आणि खूप जाड पण ठेवू नका. आता त्यामध्ये कापलेला एक मोठा कांदा, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा ओवा, अशा पद्धतीने हातावरती कुस्करून घाला ओवा, जेणेकरून त्याची चव खूप छान येते. आणि एकदम पाव चमचा मी या ठिकाणी सोड्याचा वापर केलेला आहे. आता एक वाटी बेसन पीठ घेतलं आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता कोथिंबीर घातली भरपूर सारी आणि आपल्याला सुरुवातीला हे पीठ पाणी न घालता अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि नंतर थोड्याशा पाण्याचा वापर करून एकदम घटसर आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. जसं की आपण भज्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी मी पीठ तयार करून घेतलं. तेल गरम व्हायला ठेवलं. तेल छान कडकडीत गरम करायचं, नंतर गॅस मध्यम करायचा आणि आपल्याला हव्या तेवढ्या आकाराची भजी या तेलामध्ये आपण सोडून घ्यायची आहे. ही भजी तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ही लवकरच तळून होतात. आता मीडियम गॅसवरती आलटून पलटून छान खमंग शेकायची. आता तुम्ही ही चटणीसोबत, सॉससोबत किंवा असेही खाऊ शकता. एकदम खमंग असे हिरव्या मटाराचे भजे बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.